आणि आपल्या गावानुसार ही यादी आपण डाउनलोड करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आज शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर तुम्ही व्हिडिओ जर स्किप केला तर तुम्हाला काही समजणार नाही, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता बघायचा आहे. आणि जे शेतकरी मित्र आहे आपल्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या येणारा लेटेस्ट व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आपल्या स्क्रीनवर ही यादी आहे. तर अशा प्रकारचे यादी कशा प्रकारे डाउनलोड करायचे हे आपण पुढे तर सांगणार आहोत. तर पाहू शकता आपले ॲप्लिकेशन ID हे आपल्यासमोर आलेले आहे. तर तुम्ही इथून पाहू शकता आपली ॲप्लिकेशन ID. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ID झाल्यानंतर आहे आपला फार्मर नंबर, तर त्यानंतर आहे फार्मर नेम, त्यानंतर आहे फार्मर ID number, त्यानंतर आहे बँकचं नाव. तर पाहू शकता अमरावती डिस्ट्रिक्ट बँक आणि त्यानंतर आहे SBI. तर आपले बँक कोणते, ते बँक अकाउंटमध्ये आपले पैसे किती जमा झालेले आहे हे सुद्धा या लिस्टमध्ये त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर फ्रँचायझी, त्यानंतर IFSC code त्यांनी दिलेला आहे. पाहू शकता तुम्ही सर्व काही माहिती यामध्ये दिलेली आहे. तर नाव वगैरे सर्व काही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर ही यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची हे आपण सर्व काही पाहणार आहोत. तर पाहू शकता त्यानंतर पुढे आल्यानंतर पाहू शकता क्रॉप म्हणजे नियम, म्हणजे कोणत्या आपल्याला पिकासाठी हे आपल्याला इन्शुरन्स मिळाला आहे. तर कॉटन म्हणजे कापसासाठी या सर्व जणांना हा इन्शुरन्स मिळाला आहे. तर किती इन्शुरन्स मिळाला आहे याचा आकडा सुद्धा त्यांनी सांगितला आहे. तर किती रक्कम आहे हे सुद्धा त्यांनी या लिस्टमध्ये सांगितलं आहे. तर या यादीमध्ये सर्व काही दिलं आहे. तर अशी यादी आपण या व्हिडिओमध्ये डाउनलोड करणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही गावाचं नाव, त्यानंतर सर्वे नंबर काय तुमचा, गट नंबर, सर्व काही या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं आहे. तर पाहू शकता यानंतर सर्वे नेम, त्यानंतर डिव्हिजन, त्यानंतर डिस्ट्रिक्ट कोणता आहे. तर अशी सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आणि या लिस्टमध्ये तर सर्व काही आहे. तर ही यादी खूपच महत्त्वाची आहे. तर किती इन्शुरन्स हा कव्हर झाला आहे आणि सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये आहे. तालुकानुसार आपल्याला या घेतलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही गावाचं नाव, तालुका, त्यानंतर इथं मेन आहे मित्रांनो. तर हे पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, इथं आल्यानंतर ही सर्वात मेन आहे. तर आपल्याला किती रक्कम मिळालेली आहे, तर पाहू शकता सर्वांना किती रक्कम मिळाली पाहू शकता. तर सर्वात एक नंबर आहे 8,280 रुपये मिळाले. त्यानंतर आहे 17,286 रुपये हे मिळाले आहेत. त्यानंतर आहे 20,399 रुपये या शेतकऱ्याला मिळाले आहे. त्यानंतर आहे खाली 5,836. तर किती इन्शुरन्स कव्हर झाले आहे आणि किती पैसे आपल्या अकाउंटमध्ये आले याची सुद्धा या यादीमध्ये सर्व काही माहिती दिली आहे. तर ही यादी आपल्याला कशा प्रकारे डाउनलोड करायची तर हे पाहण्यासाठी आपण आपल्या आता मोबाईलच्या स्क्रीनवर जाणार आहोत आणि तिथून तुम्हाला सर्व प्रकारे सांगणार आहोत की आपल्याला ही यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची. तर चला तर आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊयात आणि तिथून आपली यादी ही डाउनलोड करूयात. तर चला.
तर शेतकरी मित्रांनो, क्रोम ब्राउझरवर तुम्हाला यायचं आहे. तर क्रोम ब्राउझरवर आल्यानंतर तुम्हाला आता क्रोम ब्राउझरवर लिहायचं आहे pikvima. तर pikvima जसंही तुम्ही लिहिताल तुमच्यासमोर एक नंबर अशी वेबसाईट येईल. तर या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. तर या वेबसाईटवर जाण्याच्या पूर्वी तुम्हाला सर्वात प्रथम या 3 डॉटवर यायचं आहे आणि या 3 डॉटवर आल्यानंतर इथं तुम्हाला डेस्कटॉप साईट हे ऑन करायचं आहे. इथं पाहू शकता तुम्ही डेस्कटॉप साईट. तर या एक नंबरच्या वेबसाईटवर तुम्हाला ओपन करायची आहे. तर जसंही तुम्ही एक नंबरची वेबसाईट ओपन करताल तुमच्यासमोर असा काही प्रकारचा इंटरफेस शो होईल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आहे. डॅशबोर्डवर जसंही तुम्ही क्लिक करताल तुमच्यासमोर कव्हरेज डॅशबोर्ड असा ऑप्शन येईल, तर ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्ही पाहू शकता स्टेट वाईज रिपोर्ट, तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर स्टेट वाईज रिपोर्टवर गेल्यानंतर आता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस शो होईल. तर तुम्हाला इथून तुम्हाला कोणत्या वर्षाची यादी डाउनलोड करायची आहे तुम्ही तुमचं वर्ष सिलेक्ट करायचं आहे. तर आपल्याला 2023ची यादी सिलेक्ट करायची आहे, तर 2023 ऑप्शनवर जायचं आहे आपल्याला. त्यानंतर तुमचं सीझन म्हणजेच तुमचं रब्बी का खरीप हे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे तुमचं सेम PM फसल योजना का WBA असं आहे. तर यानंतर आल्यानंतर आता तुम्हाला महाराष्ट्रावर क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही महाराष्ट्र राज्यावर क्लिक करताल तुमच्यासमोर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे ओपन होतील. तर यातून तुम्हाला तुमचा जिल्हा हा सिलेक्ट करायचा आहे. तर आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तर मी अमरावती करतो आहे. जसे तुम्ही अमरावती हा जिल्हा सिलेक्ट करताल तुमच्यासमोर अमरावती जिल्ह्यातील सर्व गावे आणि तालुके ओपन होतील. सर्वात प्रथम तुम्हाला तालुका ओपन आहे, त्यानंतर गावानुसार यादी आपल्यासमोर येईल. तर यासाठी लोड होण्यासाठी वेळ लागतो मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये एकदाच आपल्याला लोड करता येते. जर एकदा तुम्ही जर फेल झाला तर तुमची यादी डाउनलोड होणार नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे एकदम क्लिअरफुली तुम्हाला हे आपल्याला वेबसाईट हाताळायची आहे, त्यामुळं एकदम महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर पाहू शकता तुम्ही यादी लोड होण्यासाठी वेळ लागतो आहे मित्रांनो, थोडं वेट करायचं आहे तुम्हाला. तर पाहू शकता मित्रांनो, आता आपल्यासमोर तालुके ओपन.